नमस्कार शेतकरी बंधू, मी पांडुरंग सरवदे, कृषी पर्यवेक्षक, चंदनखेडा, GREEN FARMING YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आपण पिकाची लागवड केली म्हणजे त्या पिकावर वेगवेगळ्या किडींचा, रोगांचा प्रादुर्भाव साहजिकच होतो. परंतु आपल्या पिकावर ज्या येणाऱ्या किडी आहेत त्या किडींचे अठ्ठ्याण्णव टक्के नियंत्रण हा निसर्गच करत असतो. फक्त उरलेल्या दोन टक्के किडीचे नियंत्रण करण्याचे कार्य आपण करतो आणि या दोन टक्के किडीचे नियंत्रण करण्यासाठी आपणाला किती मोठ्या प्रमाणावर खर्च करावा लागतो, वेगवेगळ्या उपाययोजनांचा वापर करावा लागतो. मग आपला निसर्ग आपल्यापेक्षा किती श्रेष्ठ आहे याची आपल्याला जाणीव होते. निसर्ग अठ्ठ्याण्णव टक्के किडीचे नियंत्रण करतो, फक्त उरलेल्या दोन टक्के किडीचे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणावर खर्च करावा लागतो, त्याबरोबरच वेगळ्या वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचा वापर करावा लागतो. आज आपण किडींचे या दोन टक्के किडींचे नियंत्रण करण्यासाठी एकात्मिक कीड व्यवस्थापनामध्ये जे काही वेगवेगळे तंत्रज्ञानाचा वापर केला जातो त्या तंत्रज्ञानापैकी निंबोळी अर्क आणि दशपर्णी अर्क हे जैविक कीटकनाशक आहे. या जैविक कीटकनाशकाचा वापर करून आपण चांगल्या पद्धतीने आपल्या पिकावर येणाऱ्या किडींचे नियंत्रण करू शकतो. आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तो दशपर्णी अर्क कशा पद्धतीने बनवायचा, तो कशा पद्धतीने वापरायचा आणि त्याचे वापरल्यामुळे कोणकोणते आपल्या पिकावर फायदे होतात याविषयी आज माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आपल्या सभोवताली जर आपण पाहिलं तर निसर्गामध्येच प्रत्येक गोष्टीला उत्तर दिलेलं असतं, फक्त ते आपणाला समजून घेणं खूप आवश्यक असतं. आपल्या पिकावर जे काही वेगवेगळ्या किडी येतात त्याचे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला दशपर्णी अर्क बनवण्यासाठी जे काही साहित्य लागते ते साहित्य आपल्या सभोवताली, आपल्या परिसरामध्ये, आपल्या शेतामध्ये ते उपलब्ध आहे. फक्त ते साहित्य व्यवस्थित रीतीने जमा करून योग्य तंत्रज्ञानाचा वापर करून ते जर बनवले आणि फवारणी केली तर त्या ठिकाणी आपल्याला नक्कीच फायदा होतो. आज आपण या व्हिडिओमध्ये दशपर्णी अर्क कशा पद्धतीने बनवायचे याविषयी माहिती घेणार आहोत. यानंतर दशपर्णी अर्क बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहणार आहोत. त्याच्यामध्ये कडुनिंबाचा पाला पाच किलो लागतो, करंजाचा पाला दोन किलो, निरगुडीचा पाला दोन किलो, सीताफळाचा पाला दोन किलो, रुईचा पाला दोन किलो, पपईचा पाला दोन किलो, एरंडाचा पाला दोन किलो, लाल कनेरीचा पाला दोन किलो, गुळवेलीचा पाला दोन किलो आणि धोत्र्याचा पाला दोन किलो अशा दहा वनस्पतींचा आपण पाला या ठिकाणी वापरणार. ह्या वनस्पतींची निवड करत असताना आपण एक काळजी घेतली पाहिजे, ज्या वनस्पतीला आपली शेळी किंवा बकरी खात नाही अशा वनस्पतींची आपण या ठिकाणी निवड करतो. त्याच्यानंतर गाईचे ताजे शेण पाच किलो, गोमूत्र दहा लिटर, आणि त्यानंतर दोनशे लिटरचा पाण्याचा ड्रम आणि त्या पाण्याच्या ड्रममध्ये एकशे सत्तर लिटर पाणी भरून घ्यावे. एकशे सत्तर लिटर पाणी भरून घेण्याचे कारण की आपण जे वेगवेगळे पाले जमा केले ते पाले त्यामध्ये टाकणार आहे, त्यामुळे एकशे सत्तर लिटर पाणी. त्याच्यानंतर हिरवी मिरची दोन किलो आणि लसूण अडीचशे ग्रॅम या सर्वांचा ठेचा बनवून, लसूण आणि मिरचीचा ठेचा बनवून त्या ठिकाणी आपण वापरणार. त्यानंतर आपण पाहणार आहोत ते दशपर्णी अर्क कशा पद्धतीने बनवतो. दशपर्णी अर्क बनवण्यासाठी आपण दोनशे लिटरच्या ड्रममध्ये एकशे सत्तर लिटर पाणी घेऊन त्या पाण्यामधीलच पाणी एका बकेटमध्ये घेऊन, एका बादलीमध्ये घेऊन त्यामध्ये आपण जे गाईचे शेणखत घेतलेले आहे पाच किलो शेणखत, ते शेणखत व्यवस्थित रीतीने मिसळून त्याची स्लरी बनवून ते आपण ड्रममध्ये घेतलेल्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यावे. त्याच्यानंतर आपण जे काही गोमूत्र दहा लिटर घेतलेलं आहे ते गोमूत्रही आपण त्या ड्रममध्ये व्यवस्थित पद्धतीने टाकून काठीच्या साहाय्याने मिसळू. दशपर्णी अर्क बनवत असताना प्रथम आपण शेण आणि गोमूत्र टाकण्याचे कारण की आपण जर अगोदर पाले टाकले तर नंतर जर वरतून शेण आणि गोमूत्र टाकले तर ते पूर्ण त्या पाण्यामध्ये व्यवस्थित मिश्रण होणार नाही, त्यामुळे अगोदरच टाकून आपण काठीच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. त्याच्यानंतर जे आपण काही वेगवेगळ्या वनस्पतीचे दहा वनस्पतीचे पानं गोळा केले, त्याच्यामध्ये कडुनिंबाचा पाला पाच किलो आहे, करंजाचा पाला दोन किलो, निरगुडीचा पाला दोन किलो, सीताफळाचा पाला दोन किलो, रुईचा पाला दोन किलो, पपईचा पाला दोन किलो, एरंडाचा पाला दोन किलो, लाल कनेरीचा पाला दोन किलो, गुळवेलीचा पाला दोन किलो आणि धोत्र्याचा पाला दोन किलो असे वेगवेगळे जे काही पाले आपण गोळा केले ते पाले त्या पाण्यामध्ये टाकून काठीच्या साहाय्याने व्यवस्थित दाबून त्या ठिकाणी आपण ढवळून घ्यावे. त्यानंतर आपण जे दोन किलो हिरव्या मिरचीचा ठेचा बनवलेला आहे तो ठेचाही आपण त्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि अडीचशे ग्रॅम लसण आहे तो लसणही बारीक खलबत्त्याच्या साहाय्याने बारीक करून त्या पाण्यामध्ये मिक्स करून घेणे आवश्यक आहे. अशा पद्धतीने आपण गोमूत्र बनव गोमूत्र टाकले, शेण टाकले, त्याच्यानंतर दहा वनस्पतीचा पाला टाकला, त्याच्यानंतर हिरव्या मिरचीचा ठेचा टाकला, लसणची पेस्ट किंवा लसणचे जे काही बारीक केलेले आहे ते टाकले. अशा पद्धतीने सर्व टाकून झाल्यानंतर काठीच्या साहाय्याने व्यवस्थित त्याला हलवून ते मिश्रण व्यवस्थित अशा पद्धतीने हे ड्रम आपण तीस दिवसापर्यंत व्यवस्थित झाकून ठेवणे आवश्यक आहे. त्याबरोबरच सकाळ संध्याकाळ असे दिवसातून दोन वेळा, कमीत कमी दोन वेळा, तीन चार वेळा जरी आपण काठीच्या साहाय्याने घड्याळाच्या काट्याप्रमाणे जर हलवत राहिलो तर ढवळत राहिलो तर ते व्यवस्थित रीतीने त्या ठिकाणी कुजण्याची, आंबवण्याची क्रिया होऊन त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे दशपर्ण अर्क बनते. त्याबरोबरच हे तयार झालेले दशपर्णी अर्क हे आपण सहा महिन्यापर्यंत साठवून त्याचा नंतर सहा महिन्यापर्यंत आपण वापरू शकतो. जर आपण हे खरीप हंगाम सुरू होण्यापूर्वी जर दशपर्णी अर्क बनवले तर आपणाला खरीप हंगामाकरिता आणि रब्बी हंगामाकरिता अशा दोन्ही हंगामाकरिता चांगल्या पद्धतीचे दशपर्णी अर्क मिळून त्या ठिकाणी आपल्या उत्पादन खर्चामध्ये मोठ्या प्रमाणावर बचत होते. सर्वांनी दशपर्णी अर्क बनवून त्याचा वापर करून पिकाच्या कीड नियंत्रणाकरिता चांगला फायदा होईल.